श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स नारायणगाव देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री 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 तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे सालाबाद मंडळी सा ता या वर्षी यात्रेचा आमंत्रण आपल्याला मिळालं तालुक्याचा आमदार या नात्याने यात्रेला येत असताना या यात्रेमध्ये अनेक तालुक्यातले बैलगाणं शौकी बैलगाणं पालक या ठिकाणी अनाउन्समेंट मंडळी असतील स्वतः संचालन करणारी मंडळी असतील यात्रा कमिटी असेल बेल्ला ग्रामस्थ असतील निशांतदारांचा असेल आमचे वाजत्रे असतील या सगळ्या लोकांनी हा बैलगाड्या घाट उभा केला आहे आणि म्हणजे म्हणजेदार मंडळी आपली मुंबईकर मंडळी पुणेकर मंडळी आपले सगळे असलेले तरुण आणि सर्व बंधू आणि आपल्या सर्वांचा संस्कारांचा मोठा गाभा आहे यात्रा म्हणजे त्याच्या गावची ही ऊर्जा आहे बैलगाड्या घाट चालू झाल्यापासून जोरामध्ये यात्रा भरताय शिवजयंतीच्या तोंडावर सुद्धा आपण मोठी यात्रा आपल्या सर्वांना कल्पना आहे मग यात्रा झाली आणि मी माझ्या काळामध्ये एक शब्द दिला होता कि या तालुक्यातल्या बैलगाडा घाटासाठी एक नियोजनबद्ध आराखडा मी तयार करणार आहे आणि मॉडेल सात गाड बनवणार आहे आणि त्यापैकी सगळ्या घाटांची जबाबदारी मी घेतलेली आहे या करून देणार आहे माझा शब्द आपल्या सर्वांना राहणार आहे

काय करता आमदार की झाली आता विजय पाहिजे कोण म्हणते हिंदू आणि मुसलमान आणि सातत्याने कि माझा स्वीकारता बाहेर हिंदी हिंदू सदा आम्हाला अखंड हिंदू स्थानाची जबाबदारी आणि छत्रपती शिवराज स्वराज्य